नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
वडगाव येथे रब्बी हरभरा बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक संपन्न. मौजे वडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे कृषी विभागामार्फत रब्बी हंगाम गाव बैठक घेऊन हरभरा, गहू, रब्बी ज्वारी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक आयोजन करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना राज्यात आता रब्बी हंगामाला सुरुवात असून रब्बीचे मुख्य पीक असलेले हरभरा, गहू, ज्वारी पिकांचे पेरण्यांना वेग येतोय. खरीप हंगामानंतर यंदाच्या अवकाळी व सततच्या पावसामुळे जमिनीतून अनेक कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी बियाणांचे पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचे असते. बीज प्रक्रियेमुळे पिकाचे कीड रोगापासून संरक्षण होत उगवण चांगली होते, उत्पादनातही वाढ होते. बीज प्रक्रिया म्हणजे काय? सोप्या भाषेत बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण. कोणतेही रोग होऊ नये म्हणून जसे आपण लस टोचून घेतो, त्याच प्रकारे जमिनीतून होणारे रोग आणि किडीचे प्रादुर्भाव आपण रोखण्यासाठी पेरणीपूर्वी बियाण्यांवर प्रक्रिया करणे, सेंद्रिय व रासायनिक बुरशीनाशके, कीटकनाशके यांना द्रावणात लेप लावून पेरणी करणे. बीज प्रक्रियेमुळे 20 ते 25% नत्राचे बचत होते. 10 ते 15% उत्पन्नात वाढ होऊन कीड व रोगापासून मुक्त ठेवण्याचे काम बीज प्रक्रियेमुळे होते. हरभरा प्रति किलो बियाण्यास 6 ग्रॅम ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करावी. रायझोबियम आणि स्फुरद विरघळवणारे जीवाणू 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्यास गुळाच्या थंड द्रावामध्ये मिसळावे. बियाणे अर्धा तास सावलीत सुकवून पेरणी करणे. यामुळे मररोग, नत्र स्थिरीकरण व स्फुरद उपलब्धतेसाठी रब्बी ज्वारी 3 किलो मीठ 10 लिटर पाण्यात मिसळावे. 30% मिठाचे द्रावण या द्रावणात बियाणे ओतावे. महाडीबीटी अंतर्गत ट्रॅक्टर, अवजारे, पॉक हाऊस, कांदा चाळ, शेडनेट, ठिबक सिंचन योजना, कागदपत्रे, हमीपत्र, बंधपत्र, सामायिक खातेदार संमती पत्रासह सह अपलोड करणे आदी योजनेबाबत माहिती दिली. यावेळी सरपंच दिनेश पावरा, उपसरपंच विजय सोनावणे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश नावडे, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, वन समिती अध्यक्ष दिलीप वळवी, माजी सरपंच रमेश जाधव, प्रगतिशील शेतकरी संजय वळवी, संतोष सुडे, नानासिंग भील, सायसिंग पावरा, आनंद वळवी, दीपक घोडसे आदी शेतकरी उपस्थित होते. आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.